शिवपाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर तालुक्यातील शिवपाणंद शेतरस्ते मोकळे करण्यासाठी पारनेर तालुक्यातील रोल मॉडेल व्हिलेज बाभुळवाडे भूमी अभिलेख उपअधीक्षक माधवराव पाटील यांच्या टीमकडून प्रत्यक्ष शिवरस्ते व शेतरस्ता मोजणीस प्रारंभ झाला. शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धी हे धोरण घेऊन शरद पवळे यांनी शिवपाणंद शेतरस्ते मोकळे करण्यासाठी चळवळ उभारली. राज्यभरात चळवळीचे संघर्ष केला. नंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवळे यांच्या चळवळीची दखल घेऊन शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी निर्णय घेतला. शेतरस्ते मोजणी मोफत केली, पोलीस संरक्षण शुल्क माफ केले. आता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात रोल मॉडेल व्हिलेज संकल्पना राबवण्यात येत आहे. त्यानुसार पारनेर तालुक्यातील बाभुळवाडे हे गाव शिवपाणंद शेतरस्ते मोकळे करण्यासाठी रोल मॉडेल व्हिलेज म्हणून घेण्यात आले. यासाठी शरद पवळे यांनी ग्रामसभा, शिवारफेरी, शेतकरी अधिकारी संवाद उपक्रम राबवले आणि आता बुधवारी प्रत्यक्ष शिवरस्ते मोजणी प्रारंभ करून भूमी अभिलेख उपअधीक्षक माधवराव पाटील, किरण हराळ यांनी सुरू केली. यावेळी चळवळीचे सुरेश वाळके, पवार तलाठी, श्री भिवाजी जगदाळे, मानजी सरपंच, बाळासाहेब नवले उपसरपंच, प्रमोद खणकर ग्रामपंचायत सदस्य, दिलीप बोरुडे माजी तंटामुक्ती अध्यक्ष, जयसिंग खणकर चेअरमन, सौ निशिगंधा बोरुडे ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते गुलाब नवले, बाबुराव पटाडे, दादाभाऊ बोरुडे, दत्तू बोरुडे, बाबाजी बोरुडे, प्रशांत बोरुडे, इंदुबाई बोरुडे, मंगेश खणकर, विलास खणकर, सचिन कामठे, गहिनाजी कामठे आदी उपस्थित होते. शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धीला ऐतिहासिक प्रारंभ. शिवपाणंद रस्ते चळवळ उभी राहिली, त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. बाभुळवाडे रोल मॉडेल व्हिलेज हे आता राज्यात आदर्श ठरणार असून मोजणीस प्रारंभ झाल्यामुळे ऐतिहासिक यश मिळाले आहे. शरद पवळे, प्रणेते, शिवपाणंद शेतरस्ते चळवळ, महाराष्ट्र यांनी सांगितले. शिवपाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोल मॉडेल व्हिलेज बाभुळवाडे हाती घेतले असून भूमी अभिलेख विभाग यांच्या वतीने शिवरस्ते, पाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी मोजणी सुरू केली आहे. यासाठी ग्रामस्थ, शेतकऱ्यांनी सहकार्य केले वर संपूर्ण मोजणी कमी कालावधीत पूर्ण होईल. माधवराव पाटील, उपअधीक्षक, भूमी अभिलेख विभाग, पारनेर यांनी सांगितले.
शेतपाणंद रस्ता चळवळीचे प्रणेते श्री शरद पवळे साहेब यांचे पुढाकाराने व आमचे भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने आज बाभुळवाडे ते लोणी मावळा गावाचा शिवरस्ता खुले करण्यासाठी माई मी व माझे सहकारी येथे आलेलो आहोत. तर आपले जे शेतकरी आहेत शिवपाणंद रस रस्त्याला लगत, त्यांनीसुद्धा सहकार्य करायला पाहिजे. आपले हे कार्यवाही पूर्ण होणार आहे, एवढं बोलून विषय संपला.
आज अ, ग्रामसभेच्या ऐतिहासिक ठरावानंतर राज्यातलं पहिलं रोल मॉडेल व्हिलेज आपलं बाभुळगाडे बाभुळवाडे गाव या ठिकाणी याची मोजणी आज सुरू होत आहे. अ, या मोजणीसाठी माधवरावजी पाटील साहेब यांनी दिलेला शब्द आज पाळलेला आहे आणि गावाने त्यांचा आज सन्मान या ठिकाणी केलेला आहे. आणि नक्कीच त्यांच्याबरोबर किरणजी हराळ हे हनुमानाच्या भूमिकेत या ठिकाणी काम करत आहे आणि ह्या बाबुळगाववाड्याचे त्यांनी संकल्प केला आहे का पूर्ण रस्ता गाव पूर्ण मोजून झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद, कारण राज्यातलं पहिलं ऐतिहासिक गाव या ठिकाणी बनतंय आणि या ठिकाणी गावोगाव आता आजूबाजू शेतकरी त्या त्या भागात उभे आहेत, त्या त्या भागात गटात गेल्यानंतर ते शेतकरी त्या ठिकाणी आपल्या हद्द या ठिकाणी दाखवणार आहेत आणि या ठिकाणी समृद्धीचा महामार्ग आज बाभुळवाडे गावातून सुरू होत आहे.
महाराष्ट्र राज्य शेतपानमन पानन चळवळीच्या माध्यमातून आणि पुढाकारातून, त्याचप्रमाणे आपल्या पारनेर तालुका भूमी अभिलेख कार्यालयाच्या सहकार्यानं आज राज्यामध्ये पहिले विडेल मॉलेज गावची मोजणी, शेतपानंद रस्त्यांची मोजणी या ठिकाणं चळवळीचे प्रणेते शरदजी पवळे साहेब आणि तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिक उपाधीक्षक सन्माननीय माधवराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत आहे. आणि त्यांना ग्रामस्थांच्या वतीने मी वचन देतो, शब्द देतो की या कामामध्ये तुम्हाला गावचं सर्वांचं सहकार्य लाभेल, कुठली अडचण येणार नाही, तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. ग्रामस्थ पूर्ण तयारी सहकार्य करण्याच्या तयारीत आहेत. हा अतिशय स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी राबवला. बाभुळवाडे ग्रामस्थांच्या.